G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
कर्जत येथील समाज प्रबोधन संस्था यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून कर्जत तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावर्षी मानाचा कर्जत तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक मधुकर बरबडे यांना त्यांच्या शैक्षणिक कार्याची दखल घेत सहकुटुंब सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित या कार्यक्रमामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या झेंडावंदनानंतर या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. स्नेहप्रेम सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष फारुख बेग यांच्या हस्ते हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. समाज प्रबोधन संस्थेचे अध्यक्ष नामदेव राऊत यांच्या संकल्पनेतून मागील चार वर्षांपासून हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. हनुमंतराव विठ्ठलराव सरडे सर यांच्या गौरवार्थ सुरू केलेला हा पुरस्कार तालुक्यातील आदर्श शिक्षकांना सन्मानपूर्वक देण्यात येतो. यंदा या पुरस्काराचे चौथं वर्ष होते. गणित विषयाचे शिक्षक मधुकर बरबडे यांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. समर्थ माध्यमिक विद्यालयाचा प्रजासत्ताक दिन व आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा आता पाहूया.
आणि म्हणून समाज प्रबोधन संस्थेच्या परंपरेप्रमाणे दिला जाणारा पुरस्कार हा कुणा साध्या सुध्या शिक्षकाला दिला जात नाही, तर अत्यंत गुणवत्तापूर्वक पुरस्काराची निवड या ठिकाणी केली जाते. आणि मला अभिमान वाटेल की बापूंनी दिलेला किंवा संस्थेने दिलेला हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्कार म्हणजे आम्हा सर्व शिक्षकांच्या पाठीवरती कौतुकाची थाप ठरेल.
मला अत्यंत आनंद होत आहे. शून्यावर बाद होणं म्हणजे सारं काही संपणं नव्हे. शून्यावर बाद होणं म्हणजे सारं काही संपणं नव्हे, तर पुढच्या डावातील शतकाचीच ती जणू पायाभरणीच होय.
यावर्षी आमच्या विद्यालयातील चौदा, सतरा आणि एकोणीस वर्ष वयोगटातील कबड्डी तर सतरा आणि एकोणीस वर्ष वयोगटातील खो खो या संघांनी उत्कृष्ट खेळ क-, खेळत फक्त विद्यालयाचंच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत राज्य संघापर्यंत मजल मारली.
पंधरा फलक आपण त्या ठिकाणी लावलेत. आज सुद्धा जर तुम्ही गेलात आणि त्या तहसील कार्यालयात पाहिलं तर तुम्हाला पाहायला मिळेल की त्या ठिकाणी विविध बोर्ड लावण्यात आलेले आहेत. धूम्रपान निषेध, येथे थुंकू नका, असे विविध बोर्ड आपल्या शाळेच्या स्काउटच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तिथे लावण्यात आले. आणि नुसते बोर्ड लावण्यात नाही आले तर दुसरे
या संस्थेचं बापूंनी एक छोटंसं रोपटं लावलं, तो रोपटं वाढवलं, जोपासलं, त्या रोपट्याची निगा राखली आणि त्या रोपट्याचा आता वट वटवृक्ष झालेला आहे. आपण पाहतोय.
श्लोक सांगळे नावाचा विद्यार्थी विभागात बुद्धिबळ स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाने.
हा आदर्श शिक्षक पुरस्कार दिलेला आहे, तो खरोखरच योग्य आहे, कारण शिक्षकाच्या कामाचं मूल्यमापन या पुरस्कारामधून केलं जातं आणि त्यांनी कशा पद्धतीनं या संस्थेमध्ये काम केलेलं आहे हे या पुरस्कारातून दिसून येतं. बरबडे बरबडे सरांचं काम हे गणित विषयाचे शिक्षक आहेत, त्यांनी गणित सोपं करून शिकवायचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अनेक विद्यार्थी त्यांनी या ठिकाणी घडवलेले.
प्रत्येक मुलगा घडला जातो. तर ह्या शाळेचे संस्थापक आदरणीय नामदेव बापू राऊत हे फक्त आपल्या संस्थेचेच नाही, कर्जतचे नाही, तर भविष्यामध्ये आयुष्यामध्ये महाराष्ट्राचे नाही देशाचं नेतृत्व आपल्या समोर आहे. जोरदार त्यांच्यासाठी एकदा डोळ टाळ्या होऊ द्या.
माझ्या समाज प्रबोधन संस्थेनं मला दिलेला हा पुरस्कार आहे. आपल्या मातृसंस्थेनं आपल्याला दिलेला पुरस्कार असतो. कोणत्याही लेकराला आईनं जी थाप मारलेली असते पाठीवर, त्याच्यासारखा दुसरा पुरस्कार कुठलाच नसतो. आणि दुसरं महत्त्वाचं कारण असं की ज्यांना मी माझे आदर्श मानत आलो, ज्यांच्या हाताखाली मी गणिताचे धडे गिरवले, ज्यांच्या छड्या खाऊन मी गणित शिकलो, असे माझे पण आदर्श गुरुवर्य श्री सरडे सर यांच्या नावानं हा मला पुरस्कार मिळतो आहे. त्याबद्दल मला खूप खूप आनंद होत आहे. आजचा पुरस्कार हा केवळ माझा एकट्याचा नसून या पुरस्काराचे मानकरी सर्व माझे सहकारी शिक्षक आणि सर्व माझे विद्यार्थी आहेत असं मी खऱ्या अर्थानं मानतो.
प्रजासत्ताक दिनाच्या प्रथम सर्व उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व उपस्थित मान्यवरांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. या अर्थानं समाज प्रबोधन संस्था गेल्या अनेक दिवसापासून शैक्षणिक कार्यामध्ये तसेच सामाजिक कार्यामध्ये काम करत असते.
एक हिरा ज्याला आपण कितीही पैलू पाडले तरी कमीच पडतील असा चमकणारा हिरा म्हणजेच मधुकर प्राध्यापक बरबडे सर. या ठिकाणी बरबडे सरांनी काम करत असताना अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून आपलं सामाजिक शिक्षण वडिलांच्या माध्यमातून, चुलत्याच्या माध्यमातून, अनेक सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण करत असताना पहिल्यापासूनच शालेय जीवनापासून अतिशय शिस्त शिस्तबद्ध पद्धतीनं शिक्षण घेण्याचं काम केलं आणि पुढे तीच शिस्त आपल्या जीवनामध्ये, आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये या ठिकाणी त्यांनी ठेवण्याचं काम केलं. तर प्रशांतजी, माझ्याकडे जे जे शिक्षक आहेत त्या प्रत्येक शिक्षकामध्ये कोणते ना कोणते अतिशय चांगल्या प्रकारचे विद्यार्थी घडवण्याचे गुण आहेत. त्याच्यामध्ये चौकोनी चिरा म्हणून कुणाकडे पाहायचं असेल तर ते आमचे प्राध्यापक मधुकर बरबडे यांच्याकडे पाहिलं पाहिजे. खेळामध्येच नाही तर शिक्षणामध्ये सुद्धा आमचं हे समर्थ माध्यमिक विद्यालय दांडेसर या ठिकाणी कमी नाही की अनेक वेगवेगळ्या स्पर्धा असतील, अनेक वेगवेगळ्या शालेय स्पर्धा असतील, अनेक वेगवेगळ्या परीक्षा असतील, या परीक्षेमध्ये महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये, विभागामध्ये अनेक वेगवेगळे पारितोषिक समर्थ माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाने या ठिकाणी मिळवलेले. या समाज प्रबोधन संस्थेच्या समर्थ माध्यमिक विद्यालयामध्ये ज्या यशराजने समर्थ माध्यमिक विद्यालयाचं यश, समर्थ माध्यमिक विद्यालयाचं नाव महाराष्ट्रापर्यंत नेऊन पोहोचलं, त्या यशराज या खुरंगेचा सुद्धा या ठिकाणी सन्मान समर्थ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. हा बुद्धीनेच खेळावा लागतो आणि आमचा समर्थ माध्यमिक एक विद्यालयाचा विद्यार्थी विभागापर्यंत त्या ठिकाणी पोहोचला, हे खरं समर्थ माध्यमिक विद्यालयाचं या ठिकाणचं यश आहे.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर.
आठवणी कायमच्या होतात. ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.